या श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आले असतील.
असं आहे की श्रावण महिना हा म्हणजे प्रतिवर्षी येत असतो, आजच आला असं नाही. द्वादश ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, त्याला डाकिन्या भीमशंकर म्हणतात.
भीमाशंकर.
त्रिपुरासुराचा या ठिकाणी संहार झालेला आहे. त्रिपुरासुराला शंकराने इथे वरदान दिलं होतं, तुला स्त्री पुरुष मारणार नाही. असुर रूपाने भागू लागला म्हणून शंकराने पुन्हा अर्धनारीश्वर रूप घेतलं आणि कार्तिक शुद्ध कार्तिक शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरासुराचा या ठिकाणी संहार केला. शंकराने भीमरूप मिळून मारलं म्हणून याला भीमशंकर म्हणतात. मारल्याचा अंगाचा घामाचा आलोट आला की भीमा नदी या ठिकाणी वाहती आणि डाकिनी त्रिपुरासुराची पत्नी होती, त्या क्षेत्राला डाकिनी क्षेत्र म्हणतात. म्हणून डाकिनी क्षेत्र, भीमा नदी आणि शंकर, शंकराचं नाव म्हणून डाकिन्याम भीमशंकरम असं याला म्हटलेलं आहे. आज श्रावण महिना असल्यामुळे आज श्रावण महिना प्रतिवर्षी गर्दी होत असती, पण वर्षानुवर्ष गर्दीचा ओघ वाढत चाललेला आहे. जे आपल्याकडे कोविड जे आता मध्ये होऊन गेलं, या कोविडच्या टायमाने आपल्या मानवसृष्टीमधील लोकांनी मृत्यू पाहिला. मृत्यू काय आहे लोकांना माहित नव्हतं, या विश्वास नव्हता. या देवाशिवाय काही नाही आहे, शेवट सगळ्यांची भावना झालेली आहे. आणि या कोविड नंतर प्रत्येक देवस्थानावरती अलोट लोकांची गर्दी वाढलेली आहे. कुठल्याही देवस्थानाला गेला तर गर्दी नाही अशी नाही, परंतु आज या भीमाशंकरला सुद्धा नाही प्रमाणामध्ये अत्यंत प्रमाण वाढलेलं आहे आणि लोक भीमाशंकरला दर्शनाला येत असा आज दुसरा श्रावण महिना आहे. काही नाही म्हटलं दोन अडीच लाख माणूस यात्रा करून दर्शनाला येतील. आज भीमाशंकर संस्थान प्रशासन यांच्या वतीने चार नंबर पार्किंग पासून संस्थांनी सगळी व्यवस्था इथे ठेवलेली आहे. जे बॅरिकेटिंग केलेलं आहे, जे काय पोलिसांना सुख सुविधा लागणार आहेत, ज्या त्या ठिकाणी बसेस, आता आमच्या संस्थांच्या ठिकाणी चार पाच बसेसची सुद्धा लोकांना व्यवस्था केलेली आहे. कारण की काय एस टी महामंडळ आहे जरा थोडंसं कमकुवत पडतं, त्यांच्या मोठ्या बस आहेत त्या बस वळायला वगैरे अडचण होती त्यामुळे. आणि कॉफी आमच्या रस्ता इथं बारीक आहे आणि अभयारण्य असल्यामुळे बारीक मोठा रस्ता करता येत नाही शासनाला, त्यामुळे ती अडचण आहे. तेव्हा त्या तिथपासून जी व्यवस्था आहे, लाईट असो, पाणी असो किंवा सगळे सर्वांची व्यवस्था असो, किंवा तुमची काही अडचण आली तर त्याच्याकरता क्रेन असो, तुमची विद्युत लोकांना औषधोपचार देण्याकरता काय वाहन असो, या सगळ्या अँब्युलन्स असो, या सगळ्या वाहन देवस्थानच्या वतीने त्यांना सुविधा पुरवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे यावर्षी आम्ही लोकांना याची पासेची व्यवस्था केलेली आहे ऑनलाईन. या ऑनलाईन त्यांनी दर्शन करू शकतात. मोबाईलवरती तुमचा आमचा मॅप येतो संस्थांचा, ते जर तुम्ही त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला ज्या दिवशी यायचं असेल त्या दिवशी आमचा कोठा आहे, तेवढा कोठा भरोसा तुम्ही ऑनलाईन दर्शन करू शकता. तर आमच्याकडे दोन व्यवस्था आहे, एक ऑनलाईननी दर्शन होऊ शकतं आणि दुसरं एक लाईननी दर्शन होऊ शकतं, फ्री दर्शन. अशा दोन प्रकारे व्यवस्था आहेत. अत्यंत जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न केलेला आहे, जेवढा दरवर्षी थोड्या थोड्या सुधारणा करत आहोत. संस्थान आहे, सफल सगळ्या प्रशासन आहे, सगळ्यांच्या वतीने आम्ही जी जास्तीत जास्त व्यवस्था करता येईल तेवढी व्यवस्था करतोय.
आता काका मला एक सांगा की आपला भीमाशंकर महाराज हे रस्ता आंबेगाव आणि खेड दोन्ही मानला जातो. तर आता खेडमधून पर्यटक वाढण्यासाठी काही प्रस्ताव आहेत का?
असं आहे की आता दोन्ही रस्ते मंजूर झालेले आहेत, राजगुरुनगर ते तळेघर आणि आळा फाटा ते भीमाशंकर असे दोन्ही रस्ते आता नॅशनल याच्या गेलेले आहेत.
बर,
नॅशनल यांनी रोड वाढणार आहेत, परंतु जो अभयारण्याचा भाग आहे तो काही वाढू शकणार नाही. किती केलं तर इथून पाच किलोमीटर जे आता पार्किंग तुम्ही पाहताय त्याच्या पलीकडे सुधारणा होतील, अलीकडे होणं अवघड आहे. हे सुप्रीम कोर्टाकडनं परमिशन मिळत नाही. आज आपल्याला पाण्याची जरूर आहे, पाण्यात जसे जंगल राहिलं नाही तर पाऊस पडणार नाही, त्यामुळे हे परवानगी मिळणं अवघड आहे.
अगदी
या ठिकाणी जी काही सोयी सुविधा आम्हाला सुविधा करायला काही मोठं अवघड नाही. आमच्या पैशाची कमतरता नाही संस्थांना, पैसा भरपूर आहे.
बर, बरोबर.
लोकांकडनं उलटा आम्ही पैसा मागत नाही, कारण की तो पैसा घेऊन त्यांच्याकडनं करायचं काय आम्ही. तर या ठिकाणी आम्हाला आम्ही जी प्रयत्न चालू आहे शासनातर्फे आम्हाला कुठे जागा मिळवून दिली, आमच्याकडे संस्थांना जागा नाहीये. जर जागा मिळवून दिली तर आमची सगळी तयारी करण्याची आहे. निवासस्थानापासून भोजन बिजन हे ते सगळा प्रसाद सगळं काही आम्ही व्यवस्था संस्थांतर्फे करू, पण जागेअभावी आम्ही करू शकत नाही. आज ना उद्या भविष्यामध्ये काहीतरी मार्ग निघेल, त्याच्याकरता आमचे प्रयत्न चालू आहेत. सोय जास्तीत जास्त लोकांना देण्याचा प्रयत्न करू आम्ही.
धन्यवाद. निश्चित आदरणीय काकांनी सांगितलं की दोन्ही बाजूने रस्ते मंजूर आहेत, परंतु काही अभयारण्याच्या अडचणीमुळे ते रस्ते पूर्ण होण्याला अडथळे येत आहेत.
हे होईल आज ना उद्या.
निश्चित ती तो जर अडथळा दूर झाला तर निश्चित हे सगळे कामं होऊ शकतात. राहिला प्रश्न प्रशासन आणि शासन, त्याचबरोबर या ठिकाणचे विश्वस्त मंडळ हे कार्यरत असतं, काम करत असतं, परंतु काम करत असताना त्यालाही काही त्रुटी अडचणी असतात, त्या देखील सोडवण्यासाठी शासनाची मदत महत्त्वाची असते. आणि एकूणच हे सगळं करत असताना विश्वस्त मंडळाने आजपर्यंत परंपरागत ही सगळी व्यवस्था या ठिकाणी ठेवलेली आहे. खरं तर हा डोंगराळ भाग पर्जन्य व्यवस्था किंवा पर्जन्यमान या ठिकाणी भरपूर असतं. त्याचबरोबर सगळ्या अडचणी उभ्या असताना या अडचणीतून मार्ग काढत डांकिन्या भीमाशंकर या ठिकाणी वास्तव्याला आहे. खरं तर ह्या विश्वस्त मंडळींना धन्यवाद दिले पाहिजे की प्रत्येकाची दर्शनाची व्यवस्था हे ठिकाणी करत असतात, सगळी सुख सुविधा किंवा सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करतायत. अशी सुविधा पुढच्या काळात अजून उत्तरोत्तर वाढत राहो आणि आपल्या डांकिन्या भीमाशंकर अर्थात महाराष्ट्रातील हे जे बारा ज्योतिर्लिंगातील एक लिंग मानलं जातं, एक आदर्श आणि खरोखर पवित्र लिंग या ठिकाणी मानलं जातं, ते आपल्या खेड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात, आंबेगाव तालुक्यात आहे. आणि म्हणून या संस्थांचा भरभराट व्हावं ही सगळ्या भाविकांची या ठिकाणी सदिच्छा आहे. मी आपणाला धन्यवाद देतो. Ramakrishna Hari Karale Patil, home minister channel. धन्यवाद.